नमस्ते, मी शितलादेवी सुनील कुलकर्णी. मी ग्रॅज्युएट इर्ती कॉलेजातून झाले. मला त्याचं प्राईज पण मिळाले आहे. मी स्टँडअप कॉमेडी करते, मिमिक्री करते, अशा वेगवेगळ्या स्पर्धातून भाग पण घेते, त्यातून पण बक्षिसं मिळालेली आहेत. आणि अशा कविता स्पर्धा वगैरे ह्याच्यात भाग घेते, विविध उपक्रमात भाग घेते, अशा कवितांना वगैरे पण बक्षीस मिळालेले आहेत. तर आता मी माझी रचना सादर करते. शीर्षक आहे आई. आई जगज्जननी वेदना सहन करून, आई जगज्जननी वेदना सहन करून, जन्म अपत्याला देते सुख वेदनेत मानून, जन्म अपत्याला देते सुख वेदनेत मानून. गुरु पहिली असते अपत्याच्या आयुष्यात, गुरु पहिली असते अपत्याच्या आयुष्यात, सर्व संस्कार करते सुख माने ती तयार, सर्व संस्कार करते सुख माने ती तयार. असे हे संस्कार पहा सर्व घरातून व्हावे, असे हे संस्कार पहा सर्व घरातून व्हावे, अशी घरे मिळूनच समाजात हे रुजावे. अशीच होती माझी आई आणि अनेक अशा माता, अशीच होती माझी आई आणि अनेक अशा माता, ज्यांनी संस्कार केले व्हाव्या तशाच आता. आई कवितेत तुला मी ही श्रद्धांजली वाहते, आई कवितेत तुला मी ही श्रद्धांजली वाहते, तू स्वर्गात सुखात राहू ही इच्छा मी करते, तू स्वर्गात सुखात राहू ही इच्छा मी करते.